गाडी असली दुसरी, कोणाचा फोन आला ड्रायव्हर माघार येत आहे का, तर जर टू व्हीलर जरी नसेल
हम्म. गाडी बंद करायची.
टू व्हीलर जरी नसेल तरी पळत जाऊन स्वतः जाऊन गाडीवर बसतो.
बघा मित्रांनो, ड्रायव्हर कसं होतं आज अं, एवढा धडाडीनं गाडी हाणणारा, पण कसं होतं माहिती आहे का, बैल ड्रायव्हर हाणून चालत नाही, बैल पण पाहिली पाहिजे. पण अंधारातली गाडी हाणतात. नाव सांगा तुमचं.
संतोष विरकर, गाव मसाईवाडी.
हम्म.
मी जवळजवळ ह्या नादात एकवीस वर्ष झालाय. मी वयाच्या नवव्या वर्षापासून गाडी हाणतोय.
हा.
आणि माझी पहिली नामांकित गाडी पळत होती संग्राम आणि सम्राट, डी डी बाबर शापूर यांची.
हा. बर.
आणि मला दोन गुरु लाभलं, बाळू जाधव शापूरकर आणि बाळू दिडवाक दिवडकर.
हा. हम्म. बरं.
टू व्हीलर आणत नाही, म्हणजे गा- गाडी बैलगाडी त्या गाडीवर जाईल म्हणून ते घोटाळा होईल म्हणून आणत नाही.
हम्म.
मी स्वतः समजा हे हे गाडी असली, फोन केला कोणी तर मी स्वतः कडेच्या तासातनं पळून जाऊन गाडी बसतो. आणि गाडी पळून जाऊन सुद्धा खालनं इथं स्वतः पळून जाऊन सुद्धा गाड्या गटाला लावल्या त्या शिमीला राहिल्या त्या.
हम्म. म्हणजे तुम्ही अं, गाडी अं, म्हणजे येताना गाडी आणत नाही?
येताना गाडी पहिल्या गटाची हाणून आलो असलो आणि खाली गाडी असली दुसरी, कोणाचा फोन आला ड्रायव्हर माघार येत आहे का, तर जर टू व्हीलर जरी नसेल
हम्म. हम्म. गाडी बंद करायची.
टू व्हीलर जरी नसेल तरी पळत जाऊन स्वतः जाऊन गाडीवर बसतो.
बघा मित्रांनो, अनेक ड्रायव्हर आहेत बघा, गट काढून दुसऱ्या दुसऱ्या गटाला गाडी जर हाणायची असली तर गाडी वळवून येते त्यांना. पण मी काय म्हणलो, सर्वसामान्य ड्रायव्हर, कारण ही गाडी हाणून परत खाली पळत जाणार माणूस एवढं अं, काय हो हे, म्हणजे काय किती देते ते, काय पैसे देते का?
पैसे देत कोण कोण तर तसं जातं, पण कसा आहे विषय, आपल्याला ही नाद आहे, या नादाच्या नंदीच्या नादात आपल्याला नंदीनं आपल्याला भरपूर दिलेलं आहे, नाव पण दिलेलं आहे पहिलं.
हम्म. हम्म. हम्म.
पैशासाठी आपण खेळत नाही.
हम्म.
आणि विषय कसा आहे, आपल्या ज्यावेळेस हातात नशिबात लक्ष्मी आहे तेवढीच आपल्याला मिळत असते.
हम्म.
आणि ज्यावेळेस भगवंत नंदी ही शंकरपाट आहे, शंकरपाट आहे, आपण जे नंदीची सेवा निस्वार्थी करेल तर आपल्याला एक दिवस आपल्याला सोन्याचा उगवणार का तर उगवणार, ह्या आशेवर मी खेळ करतो.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, टॉपच्या गाड्या, तुम्ही कुठली पण गाडी बाहेर जाणार पण हाणताय गाडी, कळलं मला.
बाहेर जाणारी गाडी हाणतो, पण बैल आपल्या माहितीतला असला, दोन खांदे आतनं पळणारा किंवा बाहेरनं पळणारा, त्या बैलाची गाडी सरळ करून देतो का तर देतो, शंभर टक्के चॅलेंज देऊ.
हम्म. हम्म. तर मित्रांनो बघू शकता, तुमचं नाव सांगा डबल एकदा.
संतोष विरकर, गाव मसाईवाडी.
हम्म. आज कधी झालंय का हो, टॉपच्या गाडी कधी हाणाय भेटली का योग?
टॉपची गाडी अं, भेटली होती, पण सेमीत टाकाटाकीत गेलो.
हा.
आज ह्या महबूबनं नंबर केला त्यांच्या सेमीत नागाच्या कुमट्यात अं, दोन नंबरला गाडी उतरली होती.
हा.
वाकेश्वरकरां रा राजू फरतडे यांचा बैल सुंदर आणि
हम्म.
पुणेकरांचा रामा म्हणून बैल होता डावीला, टाकाटाकीत गाडी मरली ती शेमीला.
बर, म्हणजे टॉपची गाडी तेवढी तुम्हाला हाणा भेटली.
हा, आणि त्याच्या अगोदर म्हणजे बंदीच्या अगोदर स्वतःची गाडी पण हाणत होतो, त्यावेळेस वासरू होतं. आणि त्याच्या अगोदर संग्राम आणि सम्राट डी डी बाबर शाहपूर यांची गाडी मी हाणत होतो.
हम्म. ह्या क्षेत्रात वाईट वाटतं कधी हो? म्हणजे असं कधी वाईट वाटतं का?
वाईट वाटतं की कधी म्हणजे आपण एक वीस वर्ष झालं आपण ह्या उद्योगात आहे, पण आपण कधीच पडलो बी नाही आणि दगा बी झाला नाही.
हम्म. हम्म.
पण वाईट असं वाटतं की ज्यावेळेस खास गाडी पळते मनापासून, ज्यावेळेस खास गाडी कशी पळते की बाबा छकड्यात गुडघं खालनं उचलते ती, त्यावेळेस ती जर गाडी पळून राहिली आणि जर नाही दिली तर गरीबाची गाडी त्या त्या स्पीडनं पळते.
हम्म. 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 हम्म.
गरीबाच्या मी पैर आपलं गरीबा गरीबांचाच जुळवतो, जो कोण वायदी एकामेकाला देऊ शकत नाही किंवा गाडी भाडं देऊ शकत नाही असल्यांचं पैर फोनवर जमवून स्वतः ती मालक येते ती, पण त्यांना काय कारणास्तव निकाल दिला जात नाही.
हम्म. निकाल दिला जात नाही त्यावेळेस वाईट वाटतं.
त्यावेळेस त्यावेळेस खरंच वाईट वाटतं.
बघा मित्रांनो, अं, बैलाला जर ज्याप्रमाणे बैलाची गाडी जर आपण म्हणतो एखादा बैल बाबा निकाल आहे आणि त्याला निकाल दिला नाही तर तो म्हणजे एक अं, वैरण खात नाही. त्या पद्धतीने ड्रायव्हरचं पण असते की मन लावून गाडी गरिबांची गाडी जुळवलेली असते आणि जर निकाल नाही दिला तर तिथं अन्याय झाल्यासारखा वाटतो एक प्रकारे. बरं, अजून काय सांगचाल बैलगाडी क्षेत्रात किंवा ड्रायव्हरांना? म्हणजे तुम्ही जुना ड्रायव्हर आहे, एकवीस वर्षापासून तुम्ही म्हणताय बघता ही नाद आहे, अं, तरी पण तुम्हाला असं एक नंबराची गाडी कधी हाणाय भेटली नाही?
एक नंबराची बंदीच्या अगोदर भेटली आणि गेल्या वर्षी सर्जा आणि भिंकीची गाडी पळली होती, तुपेवडीची भिंकी कात्रकाटाचा सर्जा, त्यांनी पळून ह्याच्यात आपल्या
हम्म. हम्म. बर,
दहिवडीच्या मैदानात पळून एक नंबर केला होता.
ती तुम्ही केला होता.
हा.
बरं, ठीक आहे. धन्यवाद मित्र.